नमस्कार. आपल्याला कोणतीही चांगली सवय लागण्यासाठी मेहनत ही घ्यावी लागते, पण तीच वाईट व्यसन किंवा वाईट सवय लागायला कोणतीही मेहनत नसते, ते सहज होतं. तर चांगली गोष्ट करताना आपल्याला ज्या ज्या काही गोष्टी कराव्या लागतात चांगल्या सवय लावताना, ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या या मंडे मोटिवेशनच्या कार्यक्रमामध्ये नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. पहिली गोष्ट की ध्येय निश्चित करा, गोल सेट करा की मला सकाळी लवकर का उठायचं आहे. होतं असं की बघा की पिकनिकला जायचं असेल किंवा एखादं आवडतं काम करायचं असेल तर आपल्याला पटकन जाग येते, पण तेच आपल्याला दुसरं काही काम करायचं असेल की जे आपल्याकरिता महत्त्वाचं नाही आहे तेव्हा आपल्याला जाग येत नाही. पण त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवा, हे काम आपल्यासाठी महत्त्वाचं जरी नसलं तरी कोणासाठी तरी महत्त्वाचं आहे किंवा त्याच्यावर कोणाचं तरी डिपेंडंट आहेत कोणी व्यक्ती, तर त्यांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. व्यायाम करणं आत्ता आपल्याला महत्त्वाचं वाटत नाही, पण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने ते फार गरजेचं आहे, त्यामुळे आपल्याला लव लवकर उठायचं आहे. असा विचार जसं झोपेतून उठताना आपण करतो तसा प्रत्येक कामामध्ये आपल्याला करता आला पाहिजे. बऱ्याच वेळेला असं होतं की ऑफिसला जाताना आपल्याला कंटाळा येतो, पण तो कंटाळा आल्यानंतर आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण जे काम करणार आहोत त्याच्यावर कंपनी डिपेंड आहे, त्याच्यावर आपल्या आजूबाजूची माणसं किंवा आपल्या हाताखालची माणसं डिपेंड आहेत, त्यामुळे आपल्याला ऑफिसला जायचं आहे. एकदा का ही सवय आपल्याला लागली की आपल्याला कंटाळा हा येणार नाही आहे आणि हळूहळू हळू आपण सहज त्याच्यावरती मात करू शकणार आहोत. दुसरी गोष्ट की ट्रिगर तयार करा. मला ही गोष्ट का करायची आणि हे जर नाही केली तर काय होणार आहे, हे वारंवार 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 स्वतःला सांगा. त्याच्यामुळे आपला ट्रिगर पॉईंट जो आहे तो तयार होणार आहे. आपण सकाळी उठलो नाही लवकर तर मग आपल्या आरोग्य चांगले राहणार नाही, त्यामुळे आपल्याला उठायचं आहे, हा ट्रिगर पॉईंट आहे. आपण जर कामाकडे दुर्लक्ष केलं आपला परफॉर्मन्स चांगला होणार नाही आहे, त्याचा दुष्परिणाम आपल्या पगारावर पुढे प्रमोशनवर होणार आहे, त्यामुळे मला हे काम करायचंच आहे, हा ट्रिगर पॉईंट आहे. मी आत्ता कंटाळा जर केला तर याचं नुकसान माझ्या अभ्यासामध्ये होणार आहे, पर्यायाने माझ्या करिअरवर होणार आहे, त्यासाठी अभ्यासावर फोकस करणं हे गरजेचं आहे, हा ट्रिगर पॉईंट आहे. असे ट्रिगर पॉईंट तयार करा की आपल्याला याच्या माध्यमातून समजेल की ही गोष्ट जर मी केली नाही तर काय होणार आहे आणि गोष्ट मला का करायची आहे, हे स्वतःला सांगत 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 आपण आपल्याला प्रूव्ह करू शकतो. यासाठी ट्रिगर पॉईंट नक्की तयार करा. पुढे कोणतीही गोष्ट करताना ती इझी कशी होईल याचा विचार तुम्ही नक्की करा. म्हणजे सकाळी जॉगिंगला जायचं असेल किंवा सकाळी लवकर उठून ऑफिसला जायचं असेल तर कपडे रात्रीच तयार करून ठेवा, जे आपल्याला दुसऱ्या दिवशी परिधान करायचे आहेत ते. जॉगिंगचे कपडे, शूज हे तयार करून ठेवा. ऑफिसला जाणारे कपडे जे आहेत ते तयार करून ठेवा. उद्या मला काय काय प्लॅनिंग आहे तयार करून ठेवा.
त्यामुळे होईल असं की आपल्याला ती गोष्ट सहज होईल. नाही तर सकाळी उठायचं आहे, मग ते शूज शोधायचे आहेत, मग ते कपड्यांना इस्त्री करायची आहे, मग एवढ्या सगळ्या गोष्टी मला करायच्या आहेत आणि त्यामुळे मग आपल्याला कंटाळा अजून वाढत जातो. ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आधीच आपल्याला तयारी करून ठेवायची आहे. पुढे स्वतःला पुरस्कार द्या, रिवॉर्ड द्या. ही गोष्ट खूप गरजेची आहे, कारण की ती गोष्ट मी देखील करतो. म्हणजे समजा मी हे काम केलं आणि अशा प्रकारे केलं की एवढ्या दिवसामध्ये केलं तर मी स्वतःला देखील रिवॉर्ड देतो की उदाहरणार्थ मी स्वतःला एक चांगलं शर्ट घेईल किंवा मी कुठेतरी फिरायला जाईल किंवा मग मी एखाद्या देवस्थानाला जाईल. मी खरं सांगतो की ही गोष्ट मी करतो, शंभर टक्के करतो. यासाठी स्वतःला एक रिवॉर्ड तुम्ही द्या. उदाहरणार्थ होतं असं की पाच दिवस, सात दिवस, दहा दिवस कधी कधी सेशन्स असतात, नवीन नवीन विषय असतात ऑनलाईनचे आणि त्यावेळेला अभ्यास करण्यासाठी किंवा प्लॅनिंग करण्यासाठी वेळ निघून जातो. पण मी असं समजतो की दहा दिवसानंतर जेव्हा ही गोष्ट पूर्ण होणार आहे तेव्हा मी स्वतःला एक रिवॉर्ड देणार आहे. मी कुठेतरी कॉफी शॉपमध्ये जाणार आहे माझ्या आवडत्या, किंवा मी माझ्या आवडत्या एखाद्या प्लेसला भेट देणार आहे, मी माझ्या फॅमिलीबरोबर जाणार आहे, असं मी स्वतःला सांगतो. त्यामुळे ते काम करत असताना आपलं मन, आपली बुद्धी, आपलं शरीर जे आहे ते फ्रेश, ताजंतवानं असतं आणि ती गोष्ट आपल्याला करायला भाग पाडते. कारण की आपण असं म्हणतो की एवढंच मला काम करायचं आहे, नंतर मला एक दिवस खूप जास्त एन्जॉय करायचा आहे. अगदी झोपायचं देखील रिवॉर्ड तुम्ही देऊ शकता की मी हे पुढचे पाच दिवस एवढं काम करणार आहे का सहाव्या दिवशी मी एकदम चिल मारणार आहे, रिलॅक्स होणार आहे, मी आराम करणार आहे. अशा प्रकारचं देखील आपण स्वतःला रिवॉर्ड हे नक्की देऊ शकतो. यापुढची पाचवी गोष्ट की स्वतःला तुम्ही कंटाळा आला तरी देखील ते काम चालू ठेवा. कारण की आपण ते काम जर सतत ठेवलं, सतत केलं आणि चाळीस दिवस जर ती गोष्ट केली तर एक्केचाळीस दिवशी ती गोष्ट आपोआप घडणार आहे. त्यामुळे मला कंटाळा आत्ता आलेला आहे पण मला ते करायचंच आहे, कारण की दुसरा पर्याय नाही आहे. किंवा मी हे जर सोडलं तर मी काय करणार आहे हा प्रश्न स्वतःला वारंवार विचारा. त्यामुळे ते काम सतत चालू ठेवा. जर आपण अशा गोष्टी करतो आहे तर हळूहळू आपल्या शरीराला, आपल्या मेंदूला त्याची सवय होणार आहे आणि मग आपल्याला ते करण्यासाठी खूप आनंद मिळणार आहे. तर या आणि अशा काही टिप्स आहेत याच्या माध्यमातून आपण स्वतःला चांगल्या सवयी लावू शकतो आणि ह्या टिप्स फॉलो केल्यानंतर आपणही एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून आपण समाजामध्ये वावरू शकतो. आपलं व्यक्तिमत्व खूप छान होऊ शकतं. Monday Motivationमध्ये आजचा विषय तुम्हाला कसा वाटला हे देखील तुम्ही नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि त्याचबरोबर सोमवारच्या आणि पूर्ण आठवड्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. कंटाळा आला असेल तो घालवून टाका. नमस्कार.